नमस्कार, मी जयंत भावे, माजी नगरसेवक. संत शिरोमणी श्री नामदेव महाराज यांच्या 675व्या संजीवन सोहळ्याच्या समाधी सोहळ्याच्या निमित्ताने आज कोथरूड नामदेव शिंपी समाजाचा मेळावा इथे झाला. या मेळाव्याला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. संत नामदेव महाराजांनी महाराष्ट्रातल्या भागवत धर्माची पताका पंजाबापर्यंत नेली आणि आजसुद्धा गुरुवाणीमध्ये त्यांचे अभंग हे समाविष्ट केलेले आहेत. असं संत नामदेव महाराजांना मनपूर्वक अभिवादन करतो. धन्यवाद.
हरसुले, नामदेव शिंपी समाजाचा कार्यकर्ता आहे. पुणे शहर भाजपचा उपाध्यक्ष म्हणूनही काम करतो. आज संत शिरोमणी श्री नामदेव महाराजांची 675वा संजीवन समाधी सोहळा कोथरूड नामदेव शिंपी समाजाच्या वतीने मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी पार पडला. नामदेव महाराजांची महती आपण सर्वजण जाणतोच. नामदेव करी कीर्तन, पुढे नाचे पांडुरंग, असे नामदेवाच्या कीर्तनाची महती आपल्याला माहिती आहे सर्वांना की नामदेव महाराजांनी महाराष्ट्रातच नव्हे तर पुढे पंजाब, राजस्थानमध्ये जाऊनसुद्धा या भागवत धर्माचा प्रचार प्रसार केला आणि कीर्तन या माध्यमाचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उदात्तीकरण करून भागवत धर्माचा प्रसार करण्याचं मोठं काम कीर्तनाच्या माध्यमातून केलं. नामदेव महाराजांच्या
सर्वांनी कृपया आपापल्या घरी घेऊन जावा.
नावातच नाम आहे की नामाचा उच्चार केला पाहिजे, हे नामदेवांनी या ठिकाणी अगदी म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांच्या काळापासून नामदेव महाराज या जनतेला सांगत आले आणि नामदेव महाराजांचं कार्य सर्वदूर पोचलेलं आहे. त्याचा प्रसार करण्याचं काम शिंपी समाजाच्या वतीने आजच्या या दिवशी करण्यात आलं.